लातूर सुरक्षित लातूर अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. सर्व गणेश मंडळांना आम्ही आवाहन केलं होतं की गणेश स्थापनेच्या नंतर या दहा दिवसामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेता आणि त्या उपक्रमांनंतर विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खर्च करता, परंतु हे दहा दिवसापुरता किंवा एका दिवसापुरता हा जो खर्च करण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी आपला जो परिसर आहे, आपली कॉलनी आहे, आपलं गाव आहे, आपला चौक आहे, हा आपल्या सर्वांसाठी, माता भगिनींसाठी, लहान लेकरांसाठी सुरक्षित जर करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ऊन वाऱ्या पावसात लक्ष ठेवतील असे सीसीटीव्ही बसवण्याची गरज आहे. जे सीसीटीव्ही आम्हाला पोलिसांना त्या ठिकाणी गुन्ह्याचा तपास करताना किंवा गुन्हे उघडकीस आणताना त्या ठिकाणी खूप मदतगार साबित होतात. आणि या अनुषंगाने आम्ही आवाहन केल्यानंतर हेही जाहीर केलं होतं की जर आपल्या मंडळाने सोळा कॅमेरे बसवले तर मी पोलीस अधीक्षक स्वतः आपल्या मंडळाच्या ठिकाणी त्या ठिकाणी येऊन आपला त्या ठिकाणी सत्कार करेल आणि आपलं कौतुक करेल की आपण आमच्या विनंतीप्रमाणे हे सोळा कॅमेरे त्या ठिकाणी बसवले. फक्त अट एवढीच होती की हे सोळा कॅमेरे फक्त त्या दहा दिवसापुरते न बसवता गणपती विसर्जनानंतर हे कॅमेरे आपल्या त्या कॉलनीमध्ये किंवा त्या गावामध्ये वेगवेगळ्या चौकामध्ये लावावेत आणि ते तीनशे पासष्ट दिवस ते कॅमेरे चालू राहावेत, ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जबरदस्त जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि त्या अनुषंगानं आपल्या या मंडळानं आमच्या आव्हानाला त्या ठिकाणी मान दिला. या ठिकाणी या सात दिवसासाठी या ठिकाणी सोळा कॅमेरे बसवले आणि विसर्जन झाल्यानंतर उद्या हेच कॅमेरे आपल्या सगळ्या चौकांमध्ये लागून आपले सगळे चौक हे सुरक्षित करणार आहे. ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. आणि हे आपलं कौतुक करण्यासाठी आल्यानंतर इथं मला जे दिसलं ते अजूनच फार प्रसन्न करणारं चित्र आहे. कारण आम्ही विसर्जनाच्या मिरवणुकी बघितल्या तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या मिरवणुकीत आता कोण सहभागी आहे आणि किती महिला सहभागी झालेल्या आहेत, किती माता भगिनी सहभागी झालेल्या आहेत. आपल्याला हाताच्या बोटावर मोजण्या इतकं पण सापडणार नाही. दुर्दैवानं काळाच्या ओघात विसर्जन मिरवणुका ह्या महिलांसाठी, आबालवृद्धांसाठी, लहानग्यांसाठी, मुलींसाठी राहिल्या नाही, तर त्या केवळ एका ठराविक वयोगटाच्या युवकांसाठी हुल्लडबाजी करायचे त्या ठिकाणी माध्यम झालेले आहे. आणि म्हणून आपण यावर्षी हे सुद्धा सांगितलं की कृपया आपण डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करू आणि पारंपरिक वाद्य, लेझिम, झांज, ढोल पथक ज्याच्यामध्ये महिला, मुली सुद्धा सहभागी होतील अशा पद्धतीचा आपण विसर्जन मिरवणुका साजऱ्या कराव्यात आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना सहभागी होता येईल अशा पद्धतीचा गणेशोत्सव आपण साजरा करूया. आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो परवा दिवशी उदगीर तालुक्यामध्ये जेवढ्या मिरवणुका झाल्या त्यामध्ये सर्वत्र फक्त पारंपरिक वाद्यांचाच त्या ठिकाणी वापर केला गेला, कुठेही डॉल्बी डीजेचा वापर झाला नाही. आजही उदगीरमध्ये ज्या मिरवणुका होणार आहेत त्यातही बहुतांश मिरवणुका या पारंपरिक वाद्यांचा वापर करून केल्या जाणार आहेत. आणि पारंपरिक वाद्य आली की मग त्या ठिकाणी आपण आपल्या घरातल्या माता भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी मिरवणूक बघायला घेऊन जाऊ शकतो, कारण ते वातावरण तेवढं चांगलं आणि प्रसन्न असतं. आणि म्हणून या दोन्ही संकल्पनेचा आम्ही जो काही प्रचार आणि प्रसार केला त्याला आपण त्या ठिकाणी मान दिला. सर्वप्रथम सीसीटीव्ही बसवले म्हणून आपलं अभिनंदन. आणि या ठिकाणी आपण गेल्या सात दिवसामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रमांच्या मार्फत हा गणेशोत्सव साजरा केला, त्याबद्दलही मी आपलं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण मिळून खऱ्या अर्थाने गणेशोत्सव काय आहे आणि कसा असला पाहिजे हे आपल्या स्वतःच्या आचरणातनं आणि आपल्या मंडळाच्या आचरणातनं आपण इतरांना दाखवून देऊ, जेणेकरून आपलं अनुकरण पुढच्या वर्षी अजून इतर मंडळ करतील आणि सगळ्यांना सहभागी होता येईल असा चांगला आणि प्रसन्न वातावरणातला गणेशोत्सव आपल्याला सगळ्यांना साजरा करता येईल. धन्यवाद. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.